चला आज बनवूया कारलं. त्यासाठी मी कारले धुवून बी काढून घेतलेलं स्वच्छ. तुम्ही कोणतेही कारले घेऊ शकता, लहान मोठे. आणि किसणीवर किसून घेणार आहे मी, जाड किसणी. आणि सर्व कारले मी किसून घेतलेले. तुम्ही सुरीने सुद्धा बारीक कट करू शकता. आणि त्याला असं मीठ लावून घ्यायचं, पाणी सुटेपर्यंत असं पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. त्याला असं पाणी सुटायला लागेल. आणि पूर्ण पाणी असं काढून घ्यायचं, कारल्याचं पूर्ण पाणी काढून घ्यायचं. आता हे पाणी काढलेलं कारलं आणि फोडणीला आता तेल तापत ठेवलेलं, त्यामध्ये जिरं, मोहरी आणि एक मोठा कांदा मी कट केलेला. आणि कांदा हा सोनेरी होऊ द्यायचा छान असा, त्याची टेस्ट छान लागते कारल्याला. आणि असा कांदा सोनेरी रंगावर झाला आहे, त्यामध्ये आता कारलं टाकून द्यायचं. अगोदरच मी हळद टाकलेली थोडीशी, मीठ टाकायची गरज नाही, अगोदर आपण मीठ लावलेलं त्यामुळे परत मीठ टाकायची गरज नाही. आणि वाफेवर होऊ द्यायचं 2-3 मिनटं, कमी गॅस करायचा. आणि आता कारलं छान झालंय. आता त्यामध्ये मी लसूण ठेचून टाकलाय, अगोदर टाकला नाही, नाहीतर तो करपून गेला असता, त्यामुळे नंतर टाकायचा लसूण. आणि शेंगदाण्याचं कूट जाडसर टाकायचं, तुम्ही खोबरं पण टाकू शकता. आणि त्यामध्ये लाल तिखट आवडीनुसार कमी जास्त, तुम्ही हिरव्या मिरचीचं पण करू शकता, ते पण छान लागतं. ठेचून टाकायचं मिरच्या.
आणि त्यामध्ये आता कोथिंबीर पण असं मिक्स करून घ्यायची. आणि आता परत एकदा 1 मिनिटासाठी वाफ काढायची. गॅस कमीच ठेवायचा. आणि आता वाफ काढून झाली. कारलं पण छान झालंय. हे बघा, तुम्ही पण बनवा, लाईक करा, शेअर करा. Thank you.